नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत तिसऱ्या, आणि याच्या पहिले आपण सुखा जवळा बनवला होता, त्यानंतर आपण काळं चिकनसुद्धा ट्राय केलं होतं. तर आज आपण बनवणार आहोत शिंपळे. शिंपळे म्हणजे तिसऱ्या असं काहीतरी त्यांना नावं आहेत. तर आपण सुखे तिसरे हे आपण आज बनवणार आहोत. चला तर मग आपण आपलं साहित्य पाहूया. फर्स्ट मी वाटणासाठी आपल्याला खोबरं, ओलं खोबरं घेतले, त्यानंतर एक कांदा घेतला, त्यानंतर 3 ते 4 असे चिरफळ आहेत, त्यानंतर मिरची आहे आणि एक लसूण आहे, त्यानंतर हळद, आमसूळ, कोथिंबीर आणि साफ केलेले शिंपले आहे जे मी एक साईड घेतली आहे शिंपल्याची. त्यानंतर लाल तिखट आहे, टोमॅटो आणि मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. आपण वाटण करून घेतोय, त्यामध्ये एक ओलं खोबरं घालते, मिरची, लसूण, चिरफळ आणि जो एक कांदा कापला होता तो पण मी घालून घेते. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते आणि थोडीशी कोथिंबीर. मी हे वाटण करून घेते. आपलं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर मी आता गॅस चालू करते. त्यामध्ये तेल घालून घेते मी. आपल्याला फोडणीला लसूण घालायची आहे. लसूण घालून घेते. जो आपल्याला वाटलेलं वाटण आहे ते मी घालून घेते. छानसं भाजून घ्यायचं. त्यामध्ये हळद, लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त.
एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. एक मिनिटं झालेला आहे. छान असं वाटण आपलं भाजलं गेलंय. त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो घालून घेते. त्यानंतर जे आपले आमसूळ आहे ते सुद्धा घालते. आता आपण जे आपले शिंपले आहेत ते मी या मसाल्यामध्ये घालून घेते. छान असं मसाला लागेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी आहे ते घालून घेते. हे शिंपल्यांचंच पाणी आहे ते थोडंफार घालून घेते. मीठ आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, जेणेकरून ते पहिलेच थोडं त्यांच्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला थोडंसंच घालून घ्यायचं आहे मीठ. छान असं उकड येईपर्यंत आपण थोडं झाकून घेणार आहोत. छान असं मस्त आपलं कालवण शिजून निघाले. त्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. मस्त असं सुकं सुकं झालंय, बघू शकता. छान असं सुकं शिंपल्यांचं कालवण तयार झालेलं आहे. त्यासोबत मी नाचण्याची भाकरी सुद्धा सर्व केले. तुम्ही काही भात किंवा तांदळाची भाकरी, चपाती काही त्यासोबत खाऊ शकता. तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.